पाणी. <laughs> गाडी आणत नाही का आता?
नाही, गाडी माझी ब्लॉक झाली गाडी.
होय.
हम्म.
अवघड आहे. Hi, welcome welcome to our channel. स्वागत आहे सर्वांचे आपल्या लाईव्हवर. तर अजून थोडेफार जण येईपर्यंत आपण थोडं स्टॉप करणार आहे. तोपर्यंत अजून जण येतील, एक दोन जण, मग आपण व्हिडिओ लाईव्हला चालू करू. तोपर्यंत चॅनलवर जे कोण नवीन येत असतात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. Welcome, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवर छोट्या मोठ्या बिझनेस आयडिया अपलोड झालेले आहेत ते नक्की जाऊन पहा. ते व्हिडिओ तुम्हाला आवडले तर चॅनलला सपोर्ट करा. आपण आजच्या विषयानुसार छोट्या मोठ्या उद्योजकांचे बिझनेसचे प्रमोशन आपल्या लाईव्हवर करणार आहोत. तर कोण कोणता उद्योग करतं, कुठून करतं हे आज सांगायला विसरू नका, कारण आपल्या लाईव्हवर जे कोणी येतं त्यांचं आज आपण बिझनेसचं प्रमोशन करणार आहोत. तुमचा कोणताही बिझनेस असू द्या, तुमच्या जवळच्या एरियात जर कोण आपल्या जवळचं सबस्क्रायबर पाहत असेल तर नक्की तुमच्याकडनं ते खरेदी करतील. तुम्ही कोणताही बिझनेस करत असाल, तो बिझनेस कुठून करता ते नक्की सांगा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर आपल्या इथं जे लाईव्हला आलेले आहेत तर कोण बिझनेस करत असतील तर त्यांनी त्यांचा बिझनेस कोणता आहे हे कमेंटमध्ये सांगू शकता. त्यांच्या बिझनेसचे आज आपण छोट्या प्रमाणात प्रमोशन करणार आहोत. तर जे कोणी छोटे मोठे जे कोणी छोटे मोठे उद्योजक असतील आपल्या लाईव्हवर त्यांनी ते कोणता बिझनेस करतात आणि कुठून करतात हे सांगायला विसरू नका. तर नक्की सांगा तुम्ही कोणता बिझनेस आणि कुठून करतायत ते. जे लाईव्हवर आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. दहा जण लाईक दहा दिसतात ते आत्ता ऑनलाईन, त्यांनी नक्की लाईक करा. छोटे मोठे तीस जण आपल्या लाईव्हला आलेले आहेत, सर्वांचे स्वागत आहे. तर ते कोणता बिझनेस करत असतील तर कमेंट करायला विसरू नका. तुमचा बिझनेस कुठलाही असू द्या, तुम्ही कमेंट करून सांगा. आपण त्यांचं आज प्रमोशन करणार आहे. आणि जे कोणी जवळच्या त्यांच्या जवळच्या एरियातनं ते बघत असतील तर नक्की त्यांच्याकडनं तुम्ही जाऊन खरेदी करा अशी मी सगळ्यांना विनंती करणार आहे. आणि आजच्या ज्या प्रमोशनमध्ये आपण छोटे मोठे जे बिझनेसमॅन आहेत, जे उद्योजक आहेत, ते कोणकोणता उद्योग कुठनं करतात हे तुम्ही सांगायला विसरू नका. नक्की सांगा तुम्ही. तुम्ही ते सांगितल्यामुळे एकमेकांना तुमच्या बिझनेसचे बद्दल माहिती होईल. तर आपण काजूचा पण बिझनेस चालू केलेला आहे. मागे तुम्हाला एक काजूचा बिझनेसबद्दल व्हिडिओ मी टाकला होता. तर अशा पद्धत अशा पद्धतीचे काजू आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, काजू आपल्याकडं आहेत. जर कोणाला डिटेल्स पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला देणार आहे. त्या इंस्टाग्रामच्या लिंकवर जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. आणि हे जर काजू तुम्हाला पाहिजे असतील तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी आपण करणार आहोत. त्याचा रेट्स वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी माझी इंस्टाग्रामची I D link देणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही याचा डिटेल्स घेऊ शकता आणि ऑर्डर करू शकता. पूर्ण महाराष्ट्रात हे काजू आपण ऑर्डर करणार आहोत. तर हे पहा, अशा रीतीने आपल्याकडं काजू अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे वेगवेगळे. हा आहे डब्ल्यू डब्ल्यू थ्री ट्वेंटी साईजचा काजू. पलीकडे आहे ना, आहे का विचारा काय पलीकडे. सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, जसं की काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, वेगवेगळ्या सीड्स आहेत, पंपकिन आहे, चिया सीड्स आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या सीड्स आहे. आणि ह्या अशा प्रकारचे पॅकिंग असलेले काजू आपल्याकडं एक किलो आणि अर्धा किलो याच्यामध्ये अवेलेबल आहेत. जर कोणाला काजू पाहिजे असेल, होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर नक्की होम डिलिव्हरी तुम्हाला केली जाईल. या काजूचा हे बघा, अशा रीतीने हे ही क्वालिटी आहे थ्री ट्वेंटी थ्री ट्वेंटी ही याची क्वालिटी आहे. इतका छान असा काजू आपल्याकडं अवेलेबल आहे. तो काजू तुम्हाला होम डिलिव्हरी मिळू शकतो. जर कोणाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल काजू तर त्यांनी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पिंक करणार आहे Instagram I D. Instagram I डीवर जाऊन तुम्ही त्याच्याबद्दल माहिती विचारू शकता आणि होम डिलिव्हरी देखील मागवू शकता. एकदा तुम्ही होम डिलिव्हरी क मागून पहा, तुम्हाला क्वालिटी आवडली तर नक्कीच पुढची ऑर्डर तुम्ही न सांगता देणार आहे. त्यामुळे एकदा तरी आपल्याकडनं काजू, पिस्ता, बदाम, खारीक हे सगळं मागून बघा. तर त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला इंस्टाग्रामची माझी लिंक मी तुम्हाला देणार आहे, त्या लिंकवर तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. पुन्हा एकदा तुम्हाला पॅकिंग केलेलं काजू दाखवतो. हे बघा, अशा रीतीने आपल्याकडं पॅकिंग केलेलं काजू अवेलेबल आहेत. तर काजू, बदाम बदाम देखील आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आपल्याकडं अवेलेबल आहेत. फ्लेवर्समध्ये पण ड्रायफ्रूट्स असणार आहेत. ते जरी तुम्हाला पाहिजे असले तरी तुम्ही इंस्टाग्रामची जी I D आहे त्याच्यावर पिक करू शकता. आज जसं की आपला विषय आहे, थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण छोट्या मोठ्या उद्योजकांचे बिझनेसचे प्रमोशन आज करणार आहे. तर कोण कोणता बिझनेस करतं हे सांगायला विसरू नका. नक्की तुम्ही सांगा की तुम्ही कोणता बिझनेस करता आणि कोणत्या एरियातनं करता.
तुम्ही बिझनेस कोणत्या एरियातनं करता हे मला सांगायला विसरू नका, नक्की सांगा, जेणेकरून तुमचा बिझनेस चार लोकांपर्यंत पोहोचेल, चार लोक ते बघतील, चार लोक तर ऐकतील. तुमच्या जवळपासच्या जर ते एरियात असतील तर नक्की तुमच्याकडनं ते खरेदी करतील. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, कारण आपल्याकडं आपल्या चॅनलवर असे छोटे मोठे बिझनेस रिलेटेड व्हिडिओ अपलोड्स होत असतात. आजच्या लाईव्हवर आपण जे प्रमोशन घेत आहोत, छोट्या मोठ्या बिझनेसचे प्रमोशन करत आहोत, तर ज्यांनी कोणी त्यांचा बिझनेस सांगितला तर नक्कीच त्याचं प्रमोशन आपण करणार आहोत. तर आपल्या लाईव्हला जे कोण कोणी बिझनेस करत असेल तर नक्की त्यांनी सांगा की ते कोणता बिझनेस करतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जे बिझनेसचे छोटे मोठे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते सगळे व्हिडिओ जाऊन पाटावर वंटा या संदर्भात तो केलेला आहे. दगडी पाटावर वंटा बनवणारे बलभीम धोत्रे यांच्याशी आपण गप्पा मारल्या होत्या, लाईव्ह गप्पा घेतल्या होत्या त्या, आणि तो व्हिडिओ खूप छान व्हायरल झालेला आहे. त्याच्यावर सातशे ते आठशे कमेंट्स पडलेले आहेत. तर तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा. तो व्हिडिओ मी ट्रेलरला लावलेला आहे, ट्रेलरमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. तो व्हिडिओ पहा आणि त्यावर देखील तुमची कमेंट टाका. बिझनेसचे लाईव्ह प्रमोशन करण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील त्यांनी तुम्ही कोणता बिझनेस करता ते सांगायला विसरू नका, ते नक्की सांगा. तुमच्या बिझनेसबद्दल आपण नक्की आजच्या लाईव्हवर बोलणार आहोत. तुम्ही कुठून तो बिझनेस करता ते देखील सांगा, काय सर्व्हिसेस देता ते सांगा. तुमच्या बिझनेसचे नक्की आपण प्रमोशन करू. तुम्ही कोणता बिझनेस करता हे सांगितलं तरच तुमच्या बिझनेसचे प्रमोशन होऊ शकेल. त्यामुळे नक्की तुमचा बिझनेस कोणता आहे ते चॅटमध्ये मला सांगा आणि तो कुठून करताय ते पण सांगा, त्याचं प्रमोशन आपण नक्की करू. आज आपला जसा विषय आहे की छोट्या मोठ्या उद्योजकांचे बिझनेसचे प्रमोशन करत आहोत आपण आपल्या लाईव्हवर. आपल्या लाईव्हवर छोट्या मोठ्या उद्योजकांचे फ्रीमध्ये बिझनेस प्रमोशन आज सुरू आहे. तर आजच्या दिवसाची तुम्ही प्रत्येकाने त्याची संधीचा लाभ घ्यावा असं मला वाटतं. प्रत्येकाने आपण कोणता बिझनेस करताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
लाईव्हला तुमचा बिझनेसचे प्रमोशन होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या लाईव्हला जे कोणी आले होते त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करून द्या. इंस्टाग्रामची लिंक मी या व्हिडिओच्या पिनमध्ये देणार आहे, तिथे देखील तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामबद्दल बिझनेसबद्दल सांगू शकता मला. तुमच्या बिझनेसची जाहिरात आपण फ्रीमध्ये करणार आहोत. ज्यांचा कोणाचा काहीही बिझनेस असू द्या, तुम्ही सांगा, तुमच्या बिझनेसचे प्रमोशन आपण फ्रीमध्ये करणार आहोत, कोणतीही कॉस्ट घेत ना घेणार नाहीत. त्याच्यामुळे नक्की तुमचा बिझनेस तुम्ही कोणत्या एरियातनं आणि कोणता बिझनेस करता ते नक्की सांगा आणि तुमच्याशी कनेक्ट कसं व्हायचं ते देखील सांगा. तर आपल्याकडनं जे लाईव्ह बघतात ते तुमचा व्हिडिओ पाहतील आणि तुमचा बिझनेस जो काय असेल तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवीन कस्टमर मिळू शकतात. तर जे कोण आता लाईव्ह बघत आहे त्यांनी ते जर बिझनेस करत असतील तर कोणता बिझनेस करतात हे नक्की सांगा आणि तुम्ही ही लाईव्ह कोणत्या एरियातनं कोणत्या ह्याच्यातनं बघताय ते सांगायला विसरू नका.
हाय नियान ॲग्रो, हाय. तुमचा कोणता बिझनेस आहे ते नक्की सांगा आणि कुठून तुम्ही बिझनेस करता ते देखील सांगा. रियान ॲग्रो, आपल्या लाईव्हवर जे कोण आहेत त्यांनी ते जर कोणता बिझनेस करत असतील तर नक्की तुम्ही कोणता बिझनेस करता आणि कोणत्या एरियातनं करता हे सांगा. आणि तुमच्या बिझनेसचे आज आपण फ्रीमध्ये प्रमोशन करत आहोत. चला, बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी.